शोरूम मध्ये आपण जे थ्री पीस म्हणजे कुर्तीचं कलेक्शन जे घेत असतो ते आपल्याला इतकं महाग मिळतं की आपण 10 वेळा विचार करतो की थ्री पीस कुर्तीचं कलेक्शन घ्यायचं की नाही घ्यायचं. आवडतं आपल्याला कलेक्शन पण आपण 10 वेळा विचार करतो, पण नाही, अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला फॅन्सी थ्री पीस कुर्तीचं कलेक्शन इतकं स्वस्त मिळणार आहे की तुम्ही न विचार करता लगेच कुर्तीचं कलेक्शन आपल्या दुकानात तुम्ही ऍड करू शकता. असं कुठलं कलेक्शन मी सांगणार आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदरसा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपण बऱ्याच मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये जातो, मोठ्या मोठ्या दुकानात जातो आणि त्या ठिकाणी जे कलेक्शन असतात आणि आपण 10 वेळा विचार करतो की आपल्याला कलेक्शन आवडलेलं आहे, कलेक्शन घ्यायचं की नाही घ्यायचं, पॅटर्न्स आवडतोय, कपडा आवडतो आणि त्यावरची डिझाईन सुद्धा आपल्याला आवडत असते. जसं तुम्ही एक सॅम्पल इथे बघू शकता, पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर या ठिकाणी तुम्हाला हे थ्री पीसचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. चिकनकारी वर्क आहे, प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि इतकं सुंदर आहे की तुम्हाला विचार सुद्धा करायची गरज नसणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला साईजेस सुद्धा प्रॉपर मिळत असतात. याचा तुम्ही दुपट्टा चेक करू शकता, खूप सुंदरसा दुपट्टा यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि असे कलेक्शन एवढे स्वस्त आहे की तुम्ही आरामात आपल्या दुकानात ऍड करू शकता. जेव्हा मला माहिती पडलं की अजमेरा फॅशन मध्ये थ्री पीसचा कॉन्सेप्ट म्हणजे की showroom type collection Ajmera fashion मध्ये आले, मी लगेच आली. चला म्हटलं आपल्या मराठी व्ह्युअर्स लोकांना दाखवूया की हे कलेक्शन किती जोरदार आणि जबरदस्त असणार आहे. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, ते बघू शकता, व्हाईट कलर मध्ये हे टू पीस असणार आहे, खूप सुंदर आहे. हे पण तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये कलेक्शन हे मिळून जाणार आहे, इतके छान आहे आणि सुंदरसं कलेक्शन जर परचेस करायचं असेल तर नक्की एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी जे जोरदार कलेक्शन आपल्याला मिळत असतात ना की आपण चांगल्यात चांगली मार्जिन लावून सेल सुद्धा करू शकतो. दुसरं कलेक्शन आहे थ्री पीस मध्ये, तुम्ही बघू शकता सिंपल आहे आणि त्यावर तुम्हाला पूर्ण जे आहे सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे आणि मटेरियल तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदरसं मटेरियल तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता थ्री पीसचा कॉन्सेप्ट. त्यानंतर आपण याचा दुपट्टा सुद्धा चेक करूया, खूप सुंदरसं यावर पण तुम्हाला दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. वन साइड दुपट्टा आहे आणि असेच कलेक्शन महिलांना जास्त आवडत असतात आणि कलेक्शन तुम्ही बघा खूप सुंदर आहे, लगेच कस्टमर घेऊन जातील. आणि तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते आणि त्यातले त्यात तुम्हाला सांगितलं सुद्धा जातं की तुमच्या एरियामध्ये तुम्ही कुठलं कलेक्शन ठेवू शकता. नेक्स्ट आपण बघणार आहोत प्युअर कॉटन मध्येच आहे, कारण काय असणार आहे कॉटन मटेरियल हे 12ही महिने विकलं जातं. यामध्ये तुम्ही डिझाईन्स बघू शकता, कलर चार्ट सुद्धा चेक करू शकता, खूप सुंदर आणि युनिक पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रिंट मिळून जाणार आहे. व्ही नेकचा कॉन्सेप्ट आहे आणि व्ही नेक आता ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल प्रत्येक ठिकाणी हे कलेक्शन जास्त चालत आहे. आणि दुपट्टा सुद्धा तुम्ही चेक करू शकता, दुपट्ट्याची लेंथ मध्ये सुद्धा तुम्हाला विचार करण्याची गरज नाहीये, लेंथ एकदम प्रॉपर या ठिकाणी मिळते.
सर्वात साधा आणि सरळ एक सॅम्पल मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता बॅक साईडला नाईटीचं काउंटर आहे, त्यावर किती रश आहे. म्हणजे एका ठिकाणी एका काउंटर ठिकाणी दोन दोन कस्टमर आहे. मग तुम्ही विचार करू शकता की अजमेरा फॅशन मध्ये एवढं जर स्वस्त मिळत असेल तर आपल्याला जायला काय हरकत आहे. मला हे कलेक्शन खूप जास्त आवडलं. येलो कलर मध्ये आहे, पण यावर जे काम केलेलं आहे मंडळी की काय शब्दच नाहीये. तुम्ही बघू शकता, पटकन स्क्रीनशॉट घ्या. जे कलर कॉम्बिनेशन आहे, जी डिझाईन्स आहे खूपच सुंदर या ठिकाणी तुम्हाला बनवून मिळणार आहे आणि एकदम छान पैकी याच्यावर तुम्हाला डिजिटल प्रिंटचा दुपट्टा मिळून जाणार आहे. कलेक्शन असे ठेवा की कस्टमरला विचार करण्याची अजिबात गरज पडणार नाही, कारण की इतके जोरदार आणि धमाकेदार कलेक्शन आहेत. म्हणजे दिवाळी असो, दसरा असो किंवा नवरात्री असो, हे कलेक्शन आरामात season wise off season wise विकले जाणार आहेत मंडळी. या ठिकाणी जर तुम्हाला होलसेलमध्ये थ्री पीस फॅन्सी घ्यायचे असेल तर एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.